भर दुपारी चार मुली बुरखा घालून एका महिलेच्या घरामध्ये घुसल्या. त्यानंतर त्या महिलेचा गळा चिरला. हे ऐकल्यानंतर आपल्याला सर्वांना वाटत असेल ही एकदम किरकोळ गोष्ट आहे, पण या घटनेचं सत्य ऐकल्यानंतर अक्षरशः आपल्या पायाखालची जमीन सरकल. अहिल्यानगरमध्ये 12 डिसेंबरला भर दुपारी चार मुलींनी घरामध्ये घुसून एका महिलेची भयंकर पद्धतीने हत्या केली. ही बातमी जशी धक्का देणारी होती, तसेच घडलेली घटना देखील तेवढीच धक्कादायक होती. दुपारच्या वेळेस घरामध्ये महिला एकटीच होती. त्यावेळेस चार मुली बुरखा घालून घरामध्ये घुसल्या. त्या चारही मुलींनी त्या महिलेवरती ब्लेडनी वार केले. त्या महिलेचा मृतदेह तसाच रक्ताच्या थारोळ्यामध्ये टाकून त्या चार मुली तिथून फरार झाल्या होत्या. यामध्ये सर्वात विशेष म्हणजे ज्या मुली बुरखा घालून आल्या होत्या त्या मुस्लिम समाजाच्या नव्हत्याच. हा सर्व धक्कादायक प्रकार घडलाय अहिल्यानगरमधील बोल्हेगावमध्ये. 12 डिसेंबरला त्या महिलेचा पती आणि मुलगा नाशिकला साखरपुड्याला गेले होते. त्यामुळे ज्या महिलेची हत्या झाली होती ती महिला घरी एकटीच होती. पोलिसांपुढे आव्हान होतं आरोपीला शोधायचं. पोलिसांना तपासामध्ये त्याचा क्ल्यू मिळाला देखील. 12 डिसेंबरला दुपारी बुरखा घालून आलेल्या त्या चार मुली होत्या कोण? घरामध्ये एकट्या असलेल्या महिलेचा त्यांनी गळा का चिरला? चला सविस्तर या व्हिडिओमधून संपूर्ण माहिती घेऊ. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, ज्या ज्या महिला घरी एकट्या असतात त्या सर्व महिलांनी हा व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे. 40 वर्षीय मनीषा बाळासाहेब शिंदे या पती बाळासाहेब शिंदे आणि मुलगा अनिकेत शिंदे यांच्यासोबत अहिल्यानगरमधील बोलेगावमध्ये कौस्तुभ कॉलनीमध्ये राहायचे. 40 वर्ष मनीषा शिंदे या अपंग होत्या, त्यामुळं शक्यतो त्या जास्त बाहेर जात नव्हत्या. शुक्रवारी 12 डिसेंबरला त्यांच्या नात्यामधील एका मुलाचा साखरपुडा होता. त्या साखरपुड्याला त्यांचे पती बाळासाहेब आणि मुलगा अनिकेत जाणार होते. साखरपुडा नाशिकला होता, त्यामुळं बाळासाहेब शिंदे आणि त्यांचा मुलगा अनिकेत सकाळी 7 वाजताच घराच्या बाहेर पडले. सकाळी साखरपुड्याला जाणाऱ्या बाप लेकाला मनीषा यांनी सकाळचा चहा सुद्धा करून दिला. घरामध्ये एकदम व्यवस्थित चालू होतं, काही प्रॉब्लेम नव्हता. ज्या ठिकाणी नाशिकमध्ये बाळासाहेब आणि त्यांचा मुलगा अनिकेत साखरपुड्याला गेला होता, तो साखरपुडा उरकता उरकता तिथे संध्याकाळ झाली होती. त्यामुळे संध्याकाळी 6:30च्या दरम्यान बाळासाहेब यांनी पत्नी मनीषा यांना फोन करून सांगायचं ठरवलं. त्यासाठी त्यांना फोन केला, पण समोरून फोन काही उचलला गेला नाही. बाळासाहेब यांनी लागोपाठ 5 ते 7 वेळा मनीषा यांच्या मोबाईलवरती फोन केला, पण एकही फोन समोरून उचलला गेला नाही. त्यामुळं बाळासाहेब शिंदे यांना काळजी वाटू लागली. त्यानंतर बाळासाहेबांनी जवळच राहणाऱ्या नातेवाईकांना फोन केला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. त्यानंतर त्यांच्या शेजारी राहणाऱ्या व्यक्तीला बाळासाहेबांनी फोन केला. फोनवरती बाळासाहेब म्हणाले, मी बऱ्याच वेळापासून मनीषा यांना फोन करतोय, पण ते एकही फोन उचलत नाही. मुलगा अनिकेत आणि मी दोघंही नाशिकला साखरपुड्याला आलोय. घरामध्ये मनीषा एकटीच आहे, पण फोन उचलत नाही. नेमकं मनीषा फोन का उचलत नाही तेवढं घरी जाऊन पाहता का, अशी बाळासाहेबांनी शेजारच्या व्यक्तीला फोनवरती रिक्वेस्ट केली. तेव्हा शेजारी राहणारे काही जण मनीषा यांच्या घरी गेले. घरी गेल्यानंतर त्यांना दिसलं मनीषा यांच्या घराचा दरवाजा बाहेरून बंद केलेला होता. शेजारी राहणारे व्यक्तींनी दरवाजा उघडला, घरामध्ये घुसले.
त्यानंतर त्यांना घरामध्ये जे दृश्य दिसलं ते सर्वांना हादरवणारं होतं. मनीषा शिंदे ह्या घरामध्येच रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेल्या होत्या. शेजाऱ्यांना घरामध्ये जो काही धक्कादायक प्रकार दिसला तर सर्व प्रकार त्यांनी अहिल्यानगरच्या जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं.
बाळासाहेबांना फोनवरती सांगितला. बाळासाहेब तातडीने नाशिकवरून अहिल्यानगरला रवाना झाले.
पण दुपारीच त्यांचा मृत्यू झाला होता. त्यांच्या गळ्यावरती ब्लेडनी चिरल्याचे निशाण दिसत होते.
पण त्यांना बोलेगावला येता येता रात्रीचे 12 वाजले.
अतिशय जास्त रक्तस्राव झाल्यामुळे जेव्हा घरी पोहोचले तेव्हा त्यांनाही धक्का बसला.
वडील आणि manisha shinde यांचा मृत्यू झाला असे डॉक्टरच्या अहवालामध्ये स्पष्ट झालं.
मनीषा या रक्ताच्या बाळासाहेब शिंदे यांनी शनिवारी सकाळी म्हणजे 13 तारखेला जवळच्या मनीषा यांना पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली.
थारोळ्यामध्ये पडलेल्या होत्या. त्यांच्या बाजूला चाकू आणि ब्लेड देखील पडलेलं होतं. तोफखाना.
पोलिसांनी अज्ञात आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि तपासाला सुरुवात केली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. त्याचबरोबर परिसरामधील CCTV देखील तपासले. शेजाऱ्या व्यक्तींचे जबाब देखील नोंदवून घेतले. भर दुपारी घरामध्ये घुसून हत्या झाल्यामुळे अहिल्यानगरमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. एका अपंग महिलेची राहत्या घरामध्ये भयंकर पद्धतीने गळा चिरून हत्या केल्यामुळे क्राईम ब्रँचने दोन वेगवेगळी पथकं नेमली. मनीषा यांची घरामध्ये घुसून कोणी हत्या केली याबद्दल पोलिसांकडे कोणताही पुरावा नव्हता. पण मनीषा ज्या घरामध्ये राहत होत्या त्याच घराच्या समोर एक CCTV camera लावलेला होता. त्या CCTV फुटेजचे व्हिडिओ पोलिसांनी चेक केले आणि या घटनेची लिंक लागली. या CCTV फुटेजमध्ये दोन्ही घरांच्या मध्ये असलेल्या रस्त्याचा काही भाग दिसत होता. त्यामध्ये पोलिसांना हे देखील दिसले, एक महिला आणि पुरुष आपापसात बोलतायत, पण त्यांचे दोघांचेही चेहरे स्पष्ट दिसत नव्हते. पण त्या पुरुषाची टू व्हीलर मात्र पोलिसांना दिसली. त्या टू व्हीलरचा नंबर पोलिसांनी काढला आणि त्यावरून त्या महिलेला ट्रॅक करण्यात आलं. ती महिला होती मनीषा शिंदे यांच्या शेजारी राहणारी. त्या महिलेचं नाव होतं दिव्या अंकुश देशमुख उर्फ दिव्या विजय खाडे. पोलिसांनी दिव्या या महिलेला ताब्यात घेतलं. तिची चौकशी करण्यात आली आणि त्यानंतर या सर्व घटनेचा उलगडा झाला. त्या एकट्या महिलेने मनीषा शिंदेची हत्या केली नव्हती, तिच्याबरोबर आणखी 3 महिला होत्या. ती हत्या का केली, त्याच्या पाठीमागं नेमकं काय कारण होतं, हे सर्व तिने पोलिसांच्या तपासामध्ये स्पष्ट केलं. आरोपी दिव्याचं माहेर हे मनीषा शिंदे यांच्या शेजारीच आहे. मनीषा शिंदे आणि दिव्या देशमुख या दोघीही एकामेकींना अगोदरपासूनच ओळखत होत्या. मनीषा यांच्याकडे जास्त प्रमाणामध्ये दागिने आहे याची माहिती दिव्याला होती. त्यामुळे दागिने चोरण्याचा प्लॅन दिव्या देशमुख या महिलेने केला. दिव्या या महिलेला माहिती होतं मनीषा या अपंग आहेत, त्यामुळं त्या फारशा प्रतिकार आपल्याला करू शकत नाही. पण दिव्या देशमुख या महिलेला जाणीव होती आपण एकटी ते दागिने चोरू शकत नाही. त्यासाठी तिने आणखीन 3 महिलेला बोलवून घेतलं. त्यांचा प्लॅन फक्त मनीषा शिंदे यांचे दागिने चोरण्याचाच होता. शुक्रवारी 12 तारखेला मनीषा शिंदे या घरी एकट्याच आहेत याची खात्री पटल्यानंतर दिव्या आणि तिच्या 3 महिला साथीदारांना चोरी करायचं ठरवलं. ठरल्याप्रमाणे दुपारी चारही महिला मनीषा शिंदे यांच्या घरामध्ये घुसल्या. सोबत त्यांनी मिरची पावडर देखील ठेवली होती. मध्ये सर्वात विशेष म्हणजे त्या चारही महिलांनी बुरखा घातला होता. त्यामधील दिव्या देशमुख ज्या मनीषा शिंदे यांच्या अगोदरच ओळखीच्या आहेत, त्या घराच्या बाहेर थांबल्या, जेणेकरून कोणी आलं तर लगेच सांगता येईल. तर बाकीच्या 3 महिला मनीषा शिंदे यांच्या घरामध्ये गेल्या. त्या महिला घरामध्ये गेल्यानंतर मनीषा शिंदे यांच्या गळ्यामधील मंगळसूत्र वडायला लागल्या.
पण मनीषा यांनी प्रतिकार केला. मनीषा शिंदे घाई गडबडीमध्ये ओरडणार म्हणून या महिला घाबरल्या. त्यांनी घरामध्ये पडलेलं चाकू आणि ब्लेड घेतलं. मनीषाच्या गळ्यावरती सपासप वार करायला सुरुवात केली. मनीषा काही सेकंदामध्येच रक्ताच्या थारोळ्यात कोसळल्या. त्यानंतर त्या घरामधील महिला मनीषा यांचे संपूर्ण दागिने घेऊन तिथून फरार झाले. त्यांनी ते दागिने विकले नाही. एका व्यक्तीच्या मदतीने ते दागिने बँकेमध्ये गहाण ठेवले. त्याच्यावरती 1 लाखाचं कर्ज काढलं. ते 1 लाख सर्वांनी अर्धे अर्धे वाटून घेतले. यामध्ये सर्वात धक्कादायक म्हणजे त्या 4 महिलांमध्ये 2 मुली अल्पवयीन होत्या. त्यामधील एक अल्पवयीन मुलगी अहमदाबादमधली तर दुसरी मुलगी छत्रपती संभाजीनगरची रहिवासी. महिलांनी फक्त दागिन्यासाठी एका अपंग मुलीची भयंकर पद्धतीने हत्या केली. त्यामुळे अहिल्यानगरमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. मनीषा शिंदे यांचे दागिने ज्या व्यक्तीच्या नावाने बँकेमध्ये गहाण ठेवण्यात आलं त्या व्यक्तीचा याच्याबरोबर काही संबंध आहे की नाही, पोलीस याचा देखील शोध घेत आहे. या घटनेवरून तर एक चित्र स्पष्ट होत आहे, कोणतीही महिला घरामध्ये एकटी असेल तर आता नेहमी सावध राहणं गरजेचं आहे, कारण की दिवसेंदिवस सोनं महाग होत चाललंय. यापुढे आता अशा चोरीचे प्रमाण आणखीन जास्त वाढतील.